श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना सुरू झाला की आपल्या सगळ्या सणांची सुरुवात होत असते आणि बघा वातावरण पण खूप छान आणि आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होते. मराठी महिन्यामधला आषाढ हा चौथा महिना आहे आणि आषाढ महिन्यामध्ये वारकरी वगैरे आपण बघतो, दिंडीची तयारी चालू असते. आपल्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी ते आतुरलेले असतात. आषाढ महिना हा खूप शुभ महिना आहे आणि आषाढ महिन्यात आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. तर ते काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायचे आहेत आणि काही गोष्टी आपल्याला जे चुका आहेत ते आपल्याला टाळायचे आहे. मग आपण केलेल्या चुकांमुळे आपल्याला त्याचे वाईट फळ भोगावे लागतात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देत असतो की ह्याची नजर लागली, त्याची नजर लागली. तर असं नसून आपण केलेल्या चुकांमुळे आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. बघा, सव्वीस जूनपासून आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि चोवीस जुलैला आषाढ महिना संपणार आहे. आषाढ महिना अनेक पवित्र गोष्टींसाठी शुभ मानला जातो. या कालावधीमध्ये जर तुम्ही काही सेवा केलात, काही पारायण केलात, काही व्रत वैकल्य केलात तर त्याचं चटकन फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून तुम्हाला जे काही व्रत वैकल्य करायचे असतील, काही पारायण करायचे असेल, जास्तीत जास्त सेवा करायची असेल तर तुम्ही बिंदास ह्या महिन्यात करू शकतात. जर तुम्ही नियमांचा पालन करून ह्या सेवा केलात तर तुम्हाला त्याचा चांगला लाभ होईल. या महिन्यामध्ये तुम्ही काय केलं गेलं पाहिजे, कोणती कामं केली गेली पाहिजे. बघा, आषाढ महिना हा पवित्र महिना असल्यामुळे तुम्हाला रोज सकाळी लवकर उठायचं आहे. रोज तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि तुम्हाला सकाळी तुम्हाला अगरबत्ती दाखवायची आणि संध्याकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा दाखवायचा आहे. बघा, तुळशीची सेवा रोज आपल्या हातून झाली पाहिजे आणि आषाढ महिन्यात रोज न विसरता तुळशीची सेवा करा. माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. विठ्ठल रुक्मिणीला तुम्हाला दररोज तुळशीचं पान अर्पण करायचं आहे.
बालकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. कधी पण संध्याकाळी तुळशीचं पान तोडू नका आणि ह्या आषाढ महिन्यात तुळशी मातेचा अपमान होईल असं करू नका. आणि कधी पण तुळशीचं पान तोडताना तुळशी मातेला पहिला नमस्कार करायचा आहे आणि अलगद तुळशीचं पान तोडायचं आहे. संध्याकाळी चार पाच वाजल्याच्या नंतर कधी पण तुळशीची पानं तोडू नका. आणि रोज तुळशी मातेला जल अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीची प्रदक्षिणा तुम्ही तीन मारू शकता, पाच प्रदक्षिणा मारू शकता. प्रदक्षिणा मारताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ह्याच्यासोबत आषाढ महिन्यामध्ये दररोज तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आणि समजा जर फ्लॅट सिस्टम असेल तर बाल्कनीत तुम्ही जल अर्पण करू शकता. खालती तुम्हाला बादली ठेवायची आहे किंवा कुठले झाडांचं पॉट असेल तर तुम्ही डायरेक्ट तिकडे पाणी अर्पण करू शकता. नसेल तर तुम्ही खालती बादली ठेवा, जेणेकरून बाल्कनीत पाणी पडणार नाही आणि आपला पाय वगैरे मग त्या पाण्यावर लागतो. त्याच्यापेक्षा तुम्ही बादली किंवा टब घ्या खालती आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. तो पाणी तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. आषाढ महिना हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान आणि सूर्यदेवांच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून जेवढी जमेल तेवढी छोटी मोठी आपल्याला सेवा रोज करायची आहे. आणि ह्या महिन्यामध्ये दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. यथाशक्ती तुम्ही दान करू शकता, अन्न वस्त्र तुम्ही दान करू शकता. ह्या महिन्यात तुमच्या दारात जर कोणी आलं तर त्याचं कधी अपमान करू नका. अतिथी देवो भव. दारामध्ये जो कोणी येतो तो आपल्या देवाप्रमाणे असतो, त्याचा कधीही अपमान करू नका. मी काहीतरी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दा त्याला दान करा. आणि ह्या महिन्यामध्ये पितरांची सेवा करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तुम्ही त्यांच्या स्मरणात जर तुम्ही अन्न, वस्त्र किंवा काहीतरी धान्य दान केला तर पित्र तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. मी नेहमी सांगत असते, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण आज जिथे आहोत ते त्यांच्यामुळे आपण आहोत आणि त्यांचे आपण ऋणी असलेच पाहिजे. अत्यंत शुभ महिना आहे. आपल्याला दररोज आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे, दररोज आपल्या हातून देवपूजा झाली पाहिजे, आपलं उंबरठा स्वच्छ असला पाहिजे, घरचं अंगण स्वच्छ असलं पाहिजे. बघा, या महिन्यामध्ये काय करू नये. या महिन्यामध्ये विवाह किंवा काही शुभ कार्य टाळले जातात. तुम्ही व्रतवैकल्य वगैरे करू शकता. हा महिना त्याच्यासाठी खूप शुभ आहे, चटकन फळ देणार आहे. पण शक्यतो लग्नतिथी ह्या महिन्यामध्ये नसतात, करू नये. कारण बघा आजकाल लोक तिथी पण बघत नाही आणि लग्नाचे मुहूर्त वगैरे बऱ्याच ठिकाणी काढले जातात, होतं हे सर्व आजकाल. पण तर लग्न किंवा काही शुभ कार्य करू नये ह्या महिन्यामध्ये. त्याच्याचबरोबर बघा ह्या महिन्यामध्ये शिळं अन्न खाऊ नये. आता तुम्ही म्हणाल की आता रात कालचं थोडंसं राहिलं आहे तर ते फेकून द्यायचं का? तर बघा आजकाल बघा वातावरण पण असं आहे की जास्त भूक लागत नाही. प्रमाणामध्ये तुम्ही जेवण बनवा. आणि बघा दुसरं सायंटिफिकली तुम्ही बघायला गेलात ना तर आता पावसाळा सुरू आहे आणि या दिवसात आपल्याला शिळं अन्न पचायला जड जातं. आणि आजकालचं वातावरण पण बघा, कधी पाऊस, कधी थंडी, कधी ऊन, त्यामुळे काय होतं लगेच आजारपण वगैरे पकडतो. त्यामुळे त्याच्या मागे हा कारण आहे की शिळं अन्न या महिन्यात खाऊ नये. बघा शक्यतो तामसिक पदार्थ ह्या महिन्यामध्ये टाळलं गेलं पाहिजे आणि मांसाहार तर कटाक्षाने टाळलं गेलं पाहिजे. बघा चातुर्मास सुरू झाला की काही लोक चार महिने मांसाहार कटाक्षाने पाळतात. त्याच्याच बरोबर बघा ह्या महिन्यात व्यसन तर टाळलेच गेलं पाहिजे. त्यामुळे काय होतं ना, वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. हा महिना खूप शुभ आहे, खरंच तुम्ही ह्या नियमांचं पालन करा. त्याच्याच बरोबर व्रत वैकल्य, जास्तीत जास्त सेवा, पारायण करायचा प्रयत्न करा. आणि बघा व्रत वैकल्य कोणते तुम्ही करू शकता ह्याचं मी छान छान व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत घेऊन येईल. आणि आषाढी एकादशीसुद्धा येणार आहे, त्यात पण सेवा तुम्हाला काय करायचं ह्याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. बघा तुळशीची तुम्हाला दररोज पूजा करायची आहे, तुळशी मातेची सेवा करायची आहे, त्याच्याचबरोबर सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला कोणते नियम पाळायचे हे मी सोपे तुम्हाला सांगितले, काही स्पेशल करायची गरज नाही, रोजच्या आपल्या रुटीनमध्ये तुम्हाला हे करायचं आहे. त्याच्याचबरोबर सेवा कोणती कोणती करायची आहे, कोणते व्रत करायचं आहे ह्याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत घेऊन येईल. तर ही अत्यंत सोपी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.